अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे जाहीर आवाहन. सोशल मीडियावर धार्मिक भावना भडकविणाऱ्या अफवांना बळी पडून कायदा हातात घेऊ नका. सोशल मीडियावर व्हिडिओ, फोटो, मेसेज आदींची खात्री करणे आहे. सोशल मीडियावरील आक्षेपार्ह.
हाँ हाँ हाँ, उनके लिए आया था, उनके लिए आया था.
अकोला पोलीस आगामी सणांसाठी पूर्णपणे सज्ज आहे. सहा सप्टेंबरला गणेश विसर्जन आणि नऊ सप्टेंबरला ईद मिलादुन्नबीची मिरवणूक निघणार आहे. या दोन्ही मोठ्या उत्सवांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरिता अकोला पोलिसांनी गुरुवारी शहरात भव्य रूट मार्च काढलाय. या रूट मार्चचा पोलिसांचा एक संदेश होता, आम्ही तयार आहोत. या मार्चमधून हे स्पष्ट झाले की पोलीस प्रशासन कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज आहेत. हा रूट मार्च जुन्या शहरातील चांदखा प्लॉट इथून सुरू झाला आणि शहरातील प्रमुख मार्गावरून फिरत सिटी कोतवाली येथे संपलाय. यामध्ये जय हिंद चौक, दगडी पूल, अकोट स्टँड आणि सुभाष चौकासारख्या महत्त्वाच्या ठिकाणांचा समावेश होता. या रूट मार्चमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक स्वतः उपस्थित होते. त्यांच्यासोबत इतर उच्च अधिकारी, सर्व स्टेशन प्रभारी, आरसीपी जवान आणि होमगार्ड्सही सहभागी झाले होते. पोलिसांच्या या कडक उपस्थितीमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. अकोला पोलिसांनी सणांमध्ये कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरिता कडक सुरक्षा व्यवस्था केली आहे. हा रूट मार्च नागरिकांना हे आश्वासन देण्यासाठी होता की ते कोणत्याही चिंतेशिवाय शांतता आणि आनंदाने सण साजरे करू शकतील.